श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मिती घनश्यामनगर, साईनगर रोड, सातुर्णा, अमरावती येथील शासकीय एलिमेंटरी व इंटरमिजिएट परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. त्यामध्ये यावर्षी श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीचे एलिमेंटरीला तीनशे विद्यार्थी व इंटरमिजिएटचे चारशे विद्यार्थी बसले होते. सर्व विद्यार्थी उत्तीर्ण होऊन श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीचा निकाल शंभर टक्के लागला आहे. त्यातले काही विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. एलिमेंटरी परीक्षेत उत्कर्ष वानखडे, उत्कर्षा धांडे, शिवानी वानखडे, आर्या राठोड, नमन जिथानी, प्रणाली अटारकर, कृष्णा जानकर, शिवानी चव्हाण, ज्ञानव कानबाले, आहाना पेढे व इंटरमिजिएट परीक्षेमध्ये प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेले विद्यार्थी अलका सिंघई, स्वरूप बोरकर, जय ठाकरे, क्षितिजा बारोडकर, अक्षय मारोडकर, अनुष्का जगताप, अर्णव मसले, आकाश ठाकरे, प्रियांशू इखनकर, मृणालिनी मेश्राम, अथर्व पासपोर, दर्शन रोतडे, जान्हवी पराते, ज्ञानेश्वर चोपडे, ममता बिस्सा, प्रियंका बजाज आदींचा समावेश होता. श्री आर्ट कलावर्ग व कलानिर्मितीचे विद्यार्थी यासोबतच राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय चित्रकला स्पर्धेमध्ये पण पुरस्कार घेतले आहे. श्री आर्ट कलावर्ग व कलानिर्मितीचे संचालक प्राध्यापक सारंग नागठाणे व कला शिक्षिका मुक्ता वाघ यांचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे.
नुकताच एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट या परीक्षांचा निकाल लागलेला आहे. आपल्या इथे श्री आर्ट कला वर्ग सारंग नागठाणे यांचे एलिमेंटरी आणि इंटरमिडिएटचे पोरं त्यांनी बसवले होते. तर त्यांच्या वर्गातले शंभर टक्के मुलं हे चांगल्या ग्रेडनी पास झालेले आहे. तरी मी त्यांच्या पुढच्या आयुष्याकरता त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
त्यामध्ये माजी खासदार अनंत गुढे, विनोद इंगोले, विलास इंगोले, माजी राज्यमंत्री बच्चू कडू, अमोल इंगळे, आर बी अटल ॲनिमेशन कॉलेजचे डायरेक्टर विजय राऊत यांनी सुद्धा कला वर्गातील विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे अभिनंदन व पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. शिवाजी चित्रकला महाविद्यालयाचे प्राचार्य मनीषी दाभाडे यांनी सुद्धा कला वर्गातील प्रगतीच्या शुभेच्छा दिल्या व सध्या श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीमध्ये एलिमेंटरी व इंटरमिजिएट विषयाचे कलावर्ग सुरू झाले आहे व श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीची चित्रकला प्रदर्शन विक्री सुरू आहे.
अमरावतीमध्ये माझे एक मित्र आहे सारंग नागठाणे म्हणून.
अतिशय सुंदर ड्रॉइंग आणि डिजिटली जे पेंटिंग करतात फोटोशॉपवर ते खूप सुंदर करतात. एकदा त्यांनी माझं पण पेंटिंग केलेलं आहे. आणि अमरावतीमध्ये आर्ट बद्दल अवेअरनेसचं ते काम करतात. बेसिकली लहान लहान मुलांचे क्लासेस घेतात. त्यांच्या क्लासेस क्लासेसमध्ये लहान मुलांपासून तर पंच्याहत्तर वर्षाच्या माणसापर्यंत सुद्धा ऍडमिशन ते देतात लोकांना आणि एक्झिबिशन करण्याचा प्रयत्न करतात, त्या पोरांचं काम डिस्प्ले करण्याचा प्रयत्न करतात. भारतात वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थ्यांना, कला विद्यार्थ्यांना घेऊन जातात. जी गोष्ट मी चित्रकला महाविद्यालयात म्हणजे महाराष्ट्रातल्या चित्रकला महाविद्यालयात होत नाही किंवा समजून घ्या अमरावतीमध्ये आमच्या अनेक आर्ट कॉलेजेस आहेत, त्या ठिकाणी जो प्रकार होतो किंवा टीचर्स लक्ष देत नाही विद्यार्थ्यांकडे, परंतु सारंग नागठाणे हे असे एक आर्टिस्ट आहे की जे विद्यार्थ्यांना एखाद्या मित्राप्रमाणे वागवतात, त्यांना त्यांच्याकडे जी कला आहे ती पूर्णपणे देण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या ते इथे जे क्लासेस घेतात त्याचं नाव आहे श्री आर्ट कला वर्ग कला निर्मिती. आणि या क्लासेसद्वारे एलिमेंटरी आणि इंटरमिडिएटच्या ज्या एक्झाम होतात त्या एक्झामिनेशनसाठी पण सुद्धा ते ते तयार करतात. यावर्षी तर त्यांचा रिझल्ट हा जवळपास सिक्स्टी पर्सेंटच्याही वर लागलेला आहे त्यांच्या विद्यार्थ्यांचा. आणि मला असं वाटतं की ही अतिशय कौतुकाची गोष्ट आहे की एखादे, कारण का हेच विद्यार्थी पुढं मग जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये, बडोदा स्कूल ऑफ आर्टमध्ये किंवा माझ्या ॲनिमेशन कॉलेजमध्ये किंवा नागपूर स्कूल ऑफ आर्टमध्ये, औरंगाबाद स्कूल ऑफ आर्टमध्ये, पुण्याच्या अभिनवमध्ये किंवा इतर ठिकाणी हे सगळे विद्यार्थी जे ॲडमिशन्स घेत असतात ते ॲडमिशन घेत असतात एलिमेंटरी इंटरमिडिएटच्या भरोशावर. आणि तीच गोष्ट एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट हा विद्यार्थ्यांचा पाया असतो, हे पायाच ते मजबूत करतात. त्याच्यामुळं निश्चितच अमरावतीचा विद्यार्थी, अमरावतीत खूप आर्टिस्ट आहे, फार चांगले चांगले आर्टिस्ट आहे आणि हे घडवण्याचं काम करणारा एक वर्ग सुद्धा या ठिकाणी आहे. सारंग नागठाणे हे त्यापैकीच एक आहे. मी यांच्या यांना जे यश मिळालं या यशाबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
कला वर्गाला एकदा तरी भेट द्यावी व कला वर्गातील विद्यार्थ्यांच्या कामाला मान द्यावा असे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक सारंग शरद नागठाणे, श्री आर्ट कला वर्ग कला निर्मितीचा संचालक. श्री आर्ट कला वर्गामध्ये येत्या दहा वर्षापासून शासकीय एलिमेंटरी इंटरमिडिएट परीक्षेला विद्यार्थी बसत असतात. यावर्षी पण भरपूर विद्यार्थी एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट परीक्षेला बसले होते. त्यामध्ये सर्व विद्यार्थी हे उत्तीर्ण झाले. श्री आर्ट कला वर्गाचा निकाल हा शंभर टक्के लागला. यावर्षी प्रथमच पोद्दार इंटरनॅशनल स्कूल हे बडनेरा रोडचं सेंटर आम्ही घेतलं होतं, ज्याचे केंद्र संचालक नोविल लोंढे हे होते.
त्यांनीही खूप उत्तमरित्या या हे सेंटर चालवलं व तिथे विद्यार्थ्यांच्या परीक्षा त्या पूर्ण झाल्या. तिथे पण यावर्षी सर्वात जास्त विद्यार्थी बसले होते. सर्व विद्यार्थी हे उत्तीर्ण झालेले आहेत. त्या संदर्भात त्या सेंटर केंद्र संचालकांना पण मी खूप शुभेच्छा देतो की त्यांनी खूप व्यवस्थित आणि उत्तमरित्या परीक्षा ही पार झाली. श्री आर्ट कला वर्गामध्ये दरवर्षी एलिमेंटरी इंटरमिजिएटचे विद्यार्थी बसत असतात. त्यांना एलिमेंटरी इंटरमिजिएटचे सुंदर असे व्यवस्थित डेमॉन्स्ट्रेशन सहित आम्ही अध्ययन इथं करत असतो. श्री आर्ट कला वर्गामध्ये एलिमेंटरी इंटरमिजिएट सोबत foundation, A T D, G D art, B F A, M F A आणि बॅचलर ऑफ फाईन आर्ट एंट्रन्सचे क्लासेस पण श्री आर्ट कला वर्गामध्ये होतात. श्री आर्ट कला वर्ग हे माझ्यासाठी तरी महाराष्ट्रातलं एक नंबरचं कलावर्ग आहे की तुम्ही एक वेळा आमच्या कलावर्गामध्ये येऊन भेट द्यावी. श्री आर्ट कला वर्गातील विद्यार्थ्यांचा आम्ही पेंटिंग्स राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर पण प्रदर्शित करतो. नुकताच आता आम्ही अमरावतीमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरचं चित्रकला प्रदर्शन पुन्हा गाडगे येथे स्थापित केलं होतं. त्याला पण अमरावतीकरांनी खूप चांगला रिस्पॉन्स दिला. अशा प्रकारचे भरपूर उपक्रम श्री आर्ट कला वर्गामध्ये होत असतात. चित्रकला विषयाचे कला वर्ग आहे. इथे कुठलाच वयोचं बंधन नाही. के जी टूचा विद्यार्थी पण श्री आर्ट कला वर्गामध्ये आहे आणि सेव्हन्टी फाईव्ह इयरच्या आजी पण आमच्या इथून चित्रकलेचे धडे घेत असतात. तर आपण सर्वांनी या श्री आर्ट कला वर्गामध्ये नक्की भेट द्यावी. सोबतच श्री आर्ट कला वर्गामध्ये तुमची चित्रकलेमधली असलेली आवड ही पूर्ण करावी आणि श्री आर्ट कला वर्गामधील एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट परीक्षेमध्ये जेवढे विद्यार्थी होते त्या सगळ्या विद्यार्थ्यांना उत्तीर्ण झाल्याबद्दल माझ्यातर्फे, प्राध्यापक सारंग नागठाणेतर्फे व माझ्या कला वर्गाच्या कला शिक्षिका कुमारी मुक्ता विष्णू वाघतर्फे खूप खूप शुभेच्छा.
Vidarbha news bureau, Amravati.